श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सदोतीस ते बेचाळीस. अध्याय सदोतीसावा. सुवर्णपीठिकापुरम वर्णन. प्रत्येक मनुष्यात पृथ्वीतत्व असते. हे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या तत्वांनी बनलेले असते. योगदृष्टीने पाहता ज्या शरीरात पृथ्वीतत्व असते ते श्रीपाद प्रभूंच्या दिव्य करुणाभावामुळे पीठिकापुरम या क्षेत्री निश्चितपणे आकर्षित होते. यावर शंकर भट्टाने श्रीपाद प्रभूंना प्रश्न केला, आर्यावर्तातील लोक त्यांच्या पृथ्वीतत्वाच्या जागृतीमुळे पीठिकापुरमला भौतिक रूपाने येतात का? हा प्रश्न ऐकून श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केले आणि म्हणाले, तू विचारलेला प्रश्न योग्यच आहे. भौतिक दिसणाऱ्या पीठिकापुरममध्ये एक सुवर्ण पीठिकापुरम आहे. जितकी भौतिक पीठिकापुरमची व्याप्ती आहे तेवढे सुवर्ण पीठिकापुरमची सीमा आहे. सुवर्ण पीठिकापुरम केवळ चैतन्याने निर्माण झाले आहे. वास्तविक पाहता साधकांमध्ये असलेल्या चैतन्याच्या संबंधित पदार्थ निर्माण होताना त्याला सुवर्ण पीठिकापुरात वास्तव करत असल्यासारखे वाटते. या सुवर्ण पीठिकापुरममधील चैतन्यामुळे हजारो दिव्य किरणांची आभा निर्माण होते. योगी, तपस्वी, महापुरुष या सर्व पीठिकापुरात राहण्यासाठी उत्सुक असतात, परंतु हे दिव्य पुरुष आपल्या सामान्य दृष्टीला अगोचर असतात. सुवर्णपीठिकापुरम केवळ योगदृष्टी, योगचक्षु, ज्ञानचक्षु असलेल्या साधकांनाच गोचर असते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, सुवर्णपीठिकापुरम प्रमाणेच एक सुवर्ण काशी नावाचे एक दिव्य क्षेत्र आहे. ते भौतिक काशीच्या विस्ताराइतकेच आहे. सुवर्णकाशी चैतन्यमय पदार्थांनी निर्मित आहे. मी काशीत जात आहे आणि तेथेच राहण्याचा विचार करत आहे, असे सतत म्हणणाऱ्या लोकांनासुद्धा काशीवासाचे फळ मिळते. सुवर्णकाशीत निवास करण्यासाठी आणि काशी विश्वेश्वराचे दर्शनासाठी प्रत्येकाने त्याचे निरंतर मोठ्या श्रद्धाभावाने चिंतन केले पाहिजे. प्रभू पुढे म्हणाले, तुझ्या अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय कोश या प्रत्येक कोशाच्या संबंधाने एक एक पीठिकापुरम आणि एक एक काशी आहे. या आनंदमय पीठिकापुरमलाच सुवर्ण पीठिकापुरम असे म्हणतात. तसेच या आनंदमय काशीला सुवर्णकाशी असे म्हणतात. एवढे बोलून प्रभू थांबले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सदोतीसावा समाप्त. श्रीपाद राजन शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय अडतीसावा. संन्यासावर बालश्रीपादांचा विशेष अनुग्रह. एके दिवशी एक वयोवृद्ध संन्यासी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आले होते. त्यावेळी श्री बालश्रीपाद व्यंकटप्पा श्रेष्ठीबरोबर त्यांच्या घोडागाडीतून कुक्कुटेश्वराच्या मंदिरात आले. त्यावेळी ते संन्यासी स्वयंभू दत्त मंदिरात ध्यानस्थ बसले होते. त्यावेळी त्यांना पाहून बालश्रीपाद श्रेष्ठींना म्हणाले, या साधूस मंदिरात का येऊ दिले नाही? श्रेष्ठी हलक्या आवाजात म्हणाले, अरे बाळा, ते संन्यासी आहेत, त्यांना राग आल्यास आपणास शाप देतील. श्रीपाद म्हणाले, म्हणजे यांनासुद्धा राग येतो तर? मासे पकडून ज्यांच्याजवळ माशांचा वास येतो त्यांना संन्यासी का म्हणावे?
तितक्यात त्या संन्याशाने डोळे उघडले आणि खरोखर त्यांच्याजवळ माशांचा वास येत होता. ते खरोखुरे संन्यासी होते. त्यांनी बाल श्रीपादांकडे पाहिले आणि त्यांना मत्स्य अवतारातील श्रीविष्णूंची आठवण झाली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, तुमच्या कमंडलूमध्ये सुद्धा छोटे छोटे मासे आहेत, तुम्हीच पहा. त्या संन्याशाला कमंडलूत मासे पाहून खूप आश्चर्य वाटले. श्रीपाद त्या संन्याशाकडे तीव्र नजरेने पाहत होते. तितक्यात ते संन्यासी अंतर्मुख झाले. त्यांना योगदृष्टी प्राप्त होऊन त्यांच्या शरीरातील रक्तनलिकेतील विभिन्न द्रवातील लहान लहान थेंब मत्स्याकार असल्याचे जाणवले. ते थेंब विविध प्रकारच्या अनुभूतींचे प्रदर्शन करत होते. एक एक थेंब जणू एका एका वासनेचे रूप घेऊन माशाच्या आकारात तरळत होता. आहा, मत्स्यावतार प्रक्रिया म्हणतात ती हीच काय, असे आश्चर्यचकित होऊन ते संन्यासी ओरडले. त्या सूक्ष्म थेंबाविषयी ज्ञान प्राप्त झाल्यानंतर प्रपंचातील सर्व वासनांवर नियंत्रण ठेवता येते आणि याच्यावर नियंत्रण ठेवता येणे शक्य असल्याचे त्या संन्याशास कळले. संन्यासी बहिर्मुख झाले आणि त्यांनी मंदहास्य करीत श्रीपाद प्रभूंकडे मोठ्या श्रद्धाभावाने पाहिले. श्रीपाद प्रभूंनी सुद्धा स्मित करीत त्या संन्याशाकडे पाहिले. त्यावेळी ते संन्यासी श्रीपाद प्रभूंच्या चरणी नतमस्तक झाले. श्रीपाद प्रभूंनी मोठ्या प्रेमभाराने आपला उजवा हात त्या संन्याशाच्या मस्तकावर ठेवून त्यांच्यावर अनुग्रह केला. त्या स्पर्शाने त्या संन्याशाच्या शरीरातील माशांचा वास लुप्त झाला आणि त्या जागी एक दैवी सुगंध येऊ लागला. यावेळी त्या संन्याशास पराशर मुनींनी आपल्या कृपादृष्टीने मत्स्यगंधेच्या शरीरास येणारा वास म्हणजे माशांचा दुर्गंध नष्ट करून त्या ठिकाणी सुगंध प्रस्थापित केल्याची घटनेची स्मृती झाली. यानंतर श्रीपाद प्रभू त्या संन्याशाला म्हणाले, तू अंतर्मुख होऊन आपल्या ज्ञानेंद्रियाचे आणि कर्मेंद्रियांना आपल्या स्वाधीन ठेवल्याचा मोठा योगी होशील आणि तुझी सर्व बंधनातून मुक्तता होईल. इतके बोलून श्रीपाद प्रभू मंदिराच्या आवारात आले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय अडतीसावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एकोणचाळीसावा. श्री हनुमंतास भूमीवर अवतार घेण्याची श्रीपाद प्रभूंची अनुज्ञा. श्रीपाद प्रभूंनी काशी नगरात अनेक महापुरुषांना आशीर्वाद दिले. त्यांना हव्या असलेल्या योगसिद्धी प्राप्त करून दिल्या. ते ऋषी समुदायास उद्देशून म्हणाले, मी नृसिंह सरस्वती नावाने अजून एक अवतार घेणार आहे. मी पीठिकापुरी अदृश्य होऊन काशी क्षेत्री येण्याचे कारण हे महापुण्य क्षेत्र आहे. सिद्धी संकल्पांची येथे पूर्तता होते. मी दररोज गंगेत स्नान करण्यासाठी योग मार्गाने येत असतो. मी नृसिंह सरस्वती अवतारास येथे संन्यास दीक्षा स्वीकारणार आहे. येत्या शतकात क्रियायोगाचे ज्ञान इच्छिणाऱ्या गृहस्थाश्रमी लोकांना बोध करण्यासाठी श्यामचरण नावाचा एका साधकाला येथे काशीत जन्म घेण्याचा आदेश देत आहे.
या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभू ऋषी संघाबरोबर योगमार्गाचे अनुकरण करीत बद्रिकावनात येऊन पोचले. तेथे त्यांनी नरनारायण गुहेत अनेक शिष्यांना क्रियायोगाची दीक्षा दिली. तेथून ते बारा कोस अंतरावर असलेल्या उर्वशी कुंडाजवळ आले. ऋषिगंगेत त्यांनी स्नान केले. येथे पाच हजार वर्षापासून तपस्या करीत असलेल्या सर्वेशानंद नावाच्या महायोग्यास त्यांनी आशीर्वाद दिला. तेथून ते नेपाळ देहा देशात गेले. तेथे एका पर्वतावर श्रीरामनामाच्या ध्यानात मग्न असलेल्या हनुमंतास श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या सर्वांचे एकत्रितपणे दर्शन श्रीपाद प्रभूंनी घडवले. ते हनुमंतास म्हणाले, अरे हनुमंता, तू रामनामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज लागत नाही. इतक्या थोड्या काळात तू रामनामाचा एवढा महान जप केलास की चित्रगुप्ताला सुद्धा त्याचा हिशोब ठेवणे अशक्य झाले. श्रीपाद प्रभू हनुमंतास पुढे म्हणाले, तू कलियुगात अवतरित हो. जितेंद्रिय होऊन सर्वांना वंदनीय होशील. हनुमंताने विचारले, प्रभू, मी कोणत्या अवतारात जन्म घ्यावा? श्रीपाद प्रभू मंदहास्याने म्हणाले, तू शिवांश रूपाचा राज रामभक्त हो. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आह म्हणजे ती शक्ती धारण करणारा, म्हणून अल्ला म्हणजेच शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे. इतकी वर्ष सीतापती श्रीराम म्हणून माझी सेवा केलीस.
आता यवन जातीमध्ये लोकांचा अंगीकार करण्यायोग्य अशा शिवशक्ती स्वरूप अल्ला नावाने माझी आराधना कर. हनुमंत श्रीपाद प्रभूंना म्हणाला, प्रभू, मी तुम्हाला सोडून कोणत्याही परिस्थितीत राहू शकत नाही. तुमचे आणि माझे गोत्र एकच आहे, त्यामुळे मी तुमचा पुत्रच आहे. होय ना? श्रीपाद प्रभू मोठ्या प्रेमाने हनुमंतास आलिंगन दिले आणि म्हणाले, हनुमंता, तू देहबुद्धी सोडून दे. तू माझाच अंश आहेस. हनुमंत म्हणाला, प्रभू, मी याचा अंगीकार करतो की मी तुमचाच अंश आहे. मी तुमचे कार्य करून नंतर मूळच्या तत्वात विलीन होऊन जाईन. तेव्हा अंश अवतारही पूर्णपणे नष्ट होईल. अंश अवतारात मूळ तत्व निरंतर माझ्यासोबतच राहील. ती तत्वे ज्यावेळी फोफावतील त्यावेळी तुमच्या शक्ती, संपदा, मूळ तत्वांनी मला धरून ठेवा. हनुमंताचे वक्तव्य ऐकल्यावर प्रभू म्हणाले, अरे हनुमंता, तू फार बुद्धिवान आहेस. ज्या माझ्या शक्ती आहेत त्या सर्व तुझ्याच आहेत. मी नृसिंह अवताराचे अंती श्रीशैल्याजवळील कर्दलीवनात तीनशे वर्षापर्यंत योग समाधीमध्ये राहीन. त्यानंतर प्रज्ञापूर म्हणजे सध्याचे अक्कलकोट येथे स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध होईन. हा अवतार समाप्त करतेवेळी साईरूपाने तुझ्यात अवतरित होईन. त्यावेळी तू एका समर्थ सद्गुरूंच्या अवतारात प्रसिद्ध पावशील. यानंतर हनुमंत म्हणाला, प्रभू, मी तुमचा सेवक अल्ला मालिक हे असे म्हणत संचार करीन. मी तुमच्या स्वरूपात आणि तुमच्या तुम्ही माझ्या स्वरूपात बदलल्यास आपणातील अद्वैत सिद्ध होईल. यासाठी आपण मला दत्तप्रभूंच्या सायुज्यतेचा प्रसाद द्या.
श्रीपाद प्रभूंच्या आदेशानुसार कालपुरुष त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे कालपुरुषा, हा हनुमंत कालातीत आहे. मी त्याला माझा सायुज्यता प्रसादरूपाने दिली आहे. त्याला नाथ असे संबोधन देत आहे. आतापासून तो साईनाथ या नावाने संबोधन केला जाईल. आज दत्त जयंती साजरी करूया. हनुमंतातील चैतन्य दत्त स्वरूपात प्रकट झाले. हे पाहून ऋषी समुदाय श्रीपाद प्रभूंकडे आश्चर्याने पाहू लागला. त्याचवेळी हनुमंताच्या शरीरातील जीवाणूचे विघटन झाले आणि त्यातून अनुसया माता प्रकट झाली. ती श्रीपाद प्रभूंना म्हणाली, बाळा कृष्ण, तू किती उत्तम मुलगा आहेस. तुला जन्म दिला त्यावेळी मी सर्वसाधारण मातेला होणाऱ्या प्रसव वेदना मला झाल्या नाहीत. मातेला अशा वेदनेमध्ये एक प्रकारचे सुख असते, त्यात माधुर्याची अनुभूती येत असते. परंतु तुझ्या जन्माच्या वेळी मी या सुखापासून वंचित राहिले. तू माझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार नाहीस ना? ही तुझी वैष्णवी माया मला समजत नाही. यावर श्रीपाद म्हणाले, माते, पुत्राने मातेची धर्मबद्ध इच्छा पूर्ण करायची असते. तुझ्या गर्भातून प्रकट झालेला हनुमान आहे, त्याला माझी सायुज्य स्थिती प्राप्त करून दिली आहे. अशा प्रकारे सांगायचे म्हणजे माझ्या मायेने मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेत आहे. थोड्याच वेळात तुला तीव्र प्रसूती वेदना प्रारंभ होतील. यानंतर अल्पकाळात अनुसया मातेने तीन शिर असलेल्या दत्तमूर्तीस जन्म दिला. थोड्या वेळाने ती मूर्ती अंतर्धान पावून तिच्या मांडीवर एक शिशु प्रकट झाला. त्या नवजात शिशूला अनुसया मातेने स्तनपान करवले. ही घटना घडल्यावर थोड्याच वेळात हनुमंताचे स्वरूप दिसले. त्यांच्यासमोर श्रीरामप्रभू सीता मातेसह उभे होते. त्यावेळी हनुमान आपल्या आराध्य देवताचे दर्शन प्राप्त करून अत्यंत आनंदित झाला आणि त्याने दोघांना साष्टांग नमस्कार केला. ती सीता मातेस म्हणाला की, माते, तू मन अत्यंत प्रेमाने व वात्सल्याने एक माणिक मोत्याचा हार दिला होतास. त्या हात हारातील माणिक मोत्यात श्रीराम शोधण्यासाठी मी दगडाने ते माणिक मोती फोडले, परंतु त्यात श्रीराम दिसले नाहीत, म्हणून तो हार मी फेकून दिला. या महान अपराधाची मला क्षमा कर. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, देवाच्या सानिध्याशिवाय कोणतेही कार्य पुरते जात नाही. तो माणिकाचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे. तो हार दत्तस्वरूप आहे, बाल त्यात शंकाच नाही. माझ्यात असलेल्या आत्मज्योतीने मी त्यात प्राण ओतले आहे. तो माणिकाचा हार गुरुस्वरूपात दिव्य तेजाने तळपत आहे. ते गुरुस्वरूप माणिकप्रभूंच्या स्वरूपात विश्वविख्यात होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी आपल्या वाणीस विराम दिला. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एकोणचाळीसावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चाळीसावा. श्रीपाद प्रभूंचे गोकर्ण क्षेत्रातून दिव्य लोकात प्रयाण. नेपाळ देशात हनुमंताबरोबर दिव्य लीला केल्यानंतर श्रीपाद प्रभू द्रो द्रोणागिरी नावाच्या संजीवनी पर्वतावर गेले. काही दिवस तिथे ऋषीमुनींच्या समुदायात आनंदित राहिले. तेथे असलेल्या महायोग्यांना अनुग्रह देऊन कृतार्थ केले. तेथून ते कल्की अवतार ज्या गावी होणार आहे त्या गावी गेले.
तो प्रदेश महायोग्यांनीसुद्धा पाहिलेला नव्हता. हिमालयात हजारो वर्षांपासून तपश्चर्या करणारे महापुरुष या ग्रामात आहेत. या संबळ गावातील स्फटिक पर्वतावरील शुद्ध जल श्रीप्रभूंनी प्राशन केले. ते जल पिणाऱ्याचे वय वाढत नाही असे या जलाचे महत्त्व आहे. यामुळे श्रीपादांचे वय सोळा वर्षाच्या कुमारासारखे राहिले. त्यांच्या वयानुसार कोणताच बदल झाला नाही. यानंतर श्रीपाद प्रभू अनेक दिव्य स्थानांना भेट देत साधकांना, भक्तांना, महापुरुषांना अनुग्रह देत गोकर्ण महाबळेश्वरला येऊन पोचले. या क्षेत्रात प्रभू तीन वर्षे राहिले. या प्र पुण्यक्षेत्रात त्यांनी अनेक अगम्य लीलांचे प्रदर्शन केले. गोकर्ण क्षेत्रातून निघून प्रभू श्रीशैल्य क्षेत्री आले. श्री बापन्नाचार्युलूंनी एक महायज्ञ केला होता. याचे फलस्वरूप श्री मल्लिकार्जुनाच्या लिंगामध्ये सूर्यमंडळातून शक्तिपात झाला होता. तेथूनच श्रीपाद प्रभू योगमार्गाने महाअग्नी गोलकासारखे लालतप्त होऊन सूर्यमंडळात गेले. तेथून ते ध्रुव नक्षत्रातून सप्तऋषी मंडळातून आर्द्र नक्षत्रातून फिरून चार महिन्यानंतर श्रीशैल्यास परत आले. त्यांच्याबरोबर त्या नक्षत्रावर वास्तव्य करणारे महर्षी अत्यंत नूतन असा योग शिकण्यासाठी आले होते. श्रीशैल्यातील सिद्धपुरुषांची, ऋषींची श्रीपाद प्रभूंनी एक सभा बोलून सर्व ऋषींना, दुसऱ्या ग्रहावरून आलेल्या महर्षींना त्या नूतन महायोगाचा, सिद्धयोगाचा बोध केला. त्या बोधाने सर्व ऋषी मुनिगण अत्यंत आनंदित झाले. या ज्ञानामृत प्र प्राशनानंतर आर्द्रा नक्षत्रातील ऋषी स्वस्थानी परतले. श्रीपाद प्रभू श्रीशैल्याहून काही दिवसानंतर कुरुगड्डी या पवित्र क्षेत्री येऊन पोहोचले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चाळीसावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एक्केचाळीसावा. श्रीपाद प्रभूंच्या भक्तांचे कुरुगड्डीस प्रयाण. श्रीपाद प्रभूंचे माता-पिता सुमती महाराणी आणि अप्पाराज शर्मा आपल्या पुत्राच्या भेटीची अत्यंत उत्सुकतेने प्रतीक्षा करीत होते. श्री नरसिंह वर्माच्या धर्मपत्नीने कुरुगड्डीस जाऊन श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्याचा संकल्प केला होता. या संदर्भात त्यांनी श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि बापन्नाचार्युलू यांच्याबरोबर चर्चा केली. या सर्व मंडळींनी अठरा घोडागाड्या ठरवल्या. त्यात बसून सामानासह एका शुभदिनी प्रातःकाली सर्वांनी प्रयाण केले. पिठिकापुरम ते कुरुगड्डी हे अंतर बरेच असल्याने प्रवासात कित्येक दिवस लागणार होते. सुमती महाराणीस आपल्या लाडक्या पुत्राचे मुख केव्हा पाहीन असे झाले होते. त्यांच्या आठवणीने त्यांच्या मातेच्या डोळ्यात पाणी तरळले. सर्वांनी तिला आपण श्रीपादांना लवकर भेटणार आहोत ना, असे सांगून तिचे समाधान केले. सर्वांतर्यामी असलेले त्रिकालदर्शी श्रीपाद प्रभूंना बसल्या ठिकाणी पिठिकापुरमहून येणारी मंडळी घोडागाडीसह दिसत होती.
प्रातःकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे बारा वाजेपर्यंत चालतच होत्या. अचानक एक अद्भुत घटना घडली. गाडीवानासह सर्व मंडळी एकदम मूर्छा आल्यासारखे झाले. त्या सर्वांना आपल्या गाड्या आकाशमार्गाने जात असल्यासारखा भास झाला. थोड्या वेळाने ती मूर्छा गेल्यावर त्यांनी बाहेर पाहिले तेव्हा त्यांना एक एका अनोळखी प्रांतात आल्याचे जाणवले. गाडीवानाने खाली उतरून ते गाव कोणते असे वाटसरूस विचारले. तो वाटसरू म्हणाला, महाराज, हे पंचदेव पहाड आहे. आज गुरुवार असल्याने आम्ही श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो. त्या महाप्रभूंनी दर्शनास आलेल्या प्रत्येक भक्ताला क्षेमकुशल विचारून त्यांच्या आधीव्याधी दूर केल्या. दर्शनाला आलेल्या सर्व भाविकांसाठी भोजनाची उत्तम व्यवस्था होती. असे सांगून तो वाटसरू आपल्या मार्गाने निघून गेला. पीठिकापुरमहून सकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे साडेबारा वाजेपर्यंत पंचदेव पहाड या स्थानापर्यंत कशा येऊन पोचल्या याचे सर्वांना आश्चर्य वाटत होते. सर्वजण नावेत बसून नदी ओलांडून कुरुगड्डीस येऊन पोचले. हे स्वप्न आहे की वस्तुस्थिती यांचा त्यांना भ्रम पडला होता. परंतु वस्तुस्थितीच होती. सर्वजण श्रीपाद प्रभूंच्या दर दरबारात गेले. सुमती मातेने मोठ्या प्रेमाने श्रीपाद प्रभूंना आपल्या हृदयाशी धरले. तिच्या नयनातून आनंदाश्रू ओघळत होते. ते श्रीपाद प्रभूंच्या पाठीवर पडत होते. श्रीपाद म्हणाले, आई, तू निर्गुण निराकार असलेल्या परतत्वाच्या मुलाची माता आहेस. तू अनुसया मातेप्रमाणे पतिव्रता शिरोमणी आहेस. असे म्हणून प्रभूंनी मातेचे अश्रू पुसले. श्रीपाद प्रभू श्री बापन्नाचार्युलूंना म्हणाले, आजोबा, तुम्ही श्रीशैल्यावर एक महान यज्ञ करून सूर्यमंडळातील तेज शक्तिपात द्वारा आकर्षित केले होते. तसेच मी अवतार घ्यावा म्हणून भारद्वाज मुनींनी अत्यंत आर्तभावाने प्रार्थना केली होती. त्याला दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी मी हा अवतार धारण केला आहे. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही पूर्वी लाभार्थी, महर्षी, नंद, भास्कराचार्य या रूपात असताना मी प्रत्येक वेळी तुमच्यावर कृपा केली. आता बापन्नाचार्युलूच्या रूपात आलात आणि मी श्रीपाद वल्लभांच्या रूपात भावविभोर होऊन आलो आहे. यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. यानंतर श्रीपाद प्रभू श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्याकडे वळून म्हणाले, आजोबा, मी पूर्ण प्रज्ञ असून प्रत्येकाच्या धर्मकर्माप्रमाणे त्याला फळ देत असतो. माझ्यातून निघालेला लहानसा किरणसुद्धा पृथ्वी सहन करू शकत नाही. थोडीशी कुंडलिनी शक्ती जागृत केली तर तुम्ही देखील सहन करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्याच मायेमध्ये स्वतःला सुरक्षित ठेवतो. जेव्हा गरज पडेल तेव्हा मी असाधारण कार्य करू शकतो. मी करू शकणार नाही असेच कोणतेच कार्य नाही. तुम्हा सर्वांना पीठिकापुरमहून इतक्या थोड्या वेळात पंचदेव पहाड ग्रामापर्यंत आणण्यामागे मी दत्तप्रभूच आहे.
तुम्हास कळावे हा उद्देश होता. श्रीपाद प्रभूंच्या आजी म्हणाल्या, अरे बाळा, तुझ्या थाटामाटात साजरा झालेला विवाह सोहळा पाहण्यासाठी आमचे डोळे आतुर झाले आहेत. तुझ्या कपाळावर लग्नाचा टिळा लावून मुंडावळ्या बांधलेला, सर्व शृंगाराने नटलेला नवरदेव आम्हास पाहावायचा आहे. श्रीपाद म्हणाले, आजी, अवश्य तुमच्या इच्छा पूर्ण करत होतील. मी कल्की अवतारात शंबळ गावात जन्म घेईन. त्यावेळी पद्मावती नावाच्या अनघा लक्ष्मीबरोबर विवाह करीन. परंतु यासाठी काही काळ लागेल. तुमची इच्छा मात्र अवश्य पूर्ण करीन. यानंतर व्यंकटसुब्बम्मा श्रीपाद प्रभूंना म्हणाली, हे कान्हा, तू माझ्या हाताने दूध, दही, साय, लोणी खाऊन खूप दिवस झाले. माझ्या हाताने खाऊ घालण्याची तीव्र इच्छा आहे. श्रीपाद म्हणाले, आजी, तू अवश्य खाऊ घाल. मला आपल्या हाताने खाण्याचा कंटाळा आला आहे. तुम्ही पीठिकापुरम येताना दूध, दही, लोणी आणणार हे मला कळले होते. एवढ्या लांबच्या प्रवासात ते चांगले राहावे म्हणून तुमच्या वात्सल्यप्रेमाने बंदित होऊन मी अशी लीला केली की ते जसेच्या तसे चांगले राहावे. त्यासाठी मी किती कष्ट सहन केलेत म्हणून सांगू? इतक्या दुरून अठरा घोडागाड्यांना पंचोदय पहाडपर्यंत आणण्याचे काम सामान्य आहे का? माझे सारे अंग ठणकत आहे. माझ्या हातावर किती वळ उमटले ते बघ. खरोखरी श्रीपाद प्रभूंच्या हातावर फोड आले होते. व्यंकटसुब्बम्माने अत्यंत मृदूपणे श्रीपाद प्रभूंच्या हातचे हातांना लोणी लावले आणि अंगास गरम पाण्याचा शेक दिला. खरोखरी श्रीपाद प्रभूंच्या लीला मोठ्या अगम्य होत्या. यानंतर राजब्रह्मा म्हणाली, हे कृष्णा, तुझ्या आवडता हलवा करून तो चांदीच्या पात्रात घालून आणला आहे. तू जवळ ये, तुला खाऊ घालते. श्रीपाद प्रभूंच्या तिन्ही आजींनी मिळून त्यांना तो अतिशय मधुर हलवा खाऊ घातला. परंतु पात्रातील हलवा संपतच नव्हता. नंतर श्रीपाद प्रभूंनी स्वतः आपल्या हाताने तो हलवा आपल्या बहिणी, बंधू, मेहुण्यांना खाऊ घातला. सर्वांनी खाल्ल्यानंतर राहिलेला हलवा गाडीवान आणि घोड्यास देण्यास सांगितले. त्यानंतर अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा, तू दत्तप्रभू असल्याने असल्याचे न कळल्यामुळे आमच्या हातून नकळत झालेल्या अपराधांची क्षमा कर. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, तात, आपण माझे पिता आहात. पित्यास पुत्राने क्षमा करायची असते का? तुम्ही मला पूर्वीप्रमाणेच मला मुलगा समजून वात्सल्य अमृताचा सतत वर्षाव करावा, तसेच माझ्या अभ्युदयाची आकांक्षा करा.
त्यावेळी श्री व्यंकवधानी आणि त्यांच्या धर्मपत्नीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होत्या. ते पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले, मामा, आपले बंधन शाश्वत स्वरूपाचे आहे. मी केवळ तुमचाच जावई आहे असे नाही, तर तुमच्या वंशात जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीचा मी जावई आहे. मी माझ्या दिव्य लीलाने तुम्हाला सुखवीत जाईन. कल्की अवताराच्या वेळी पद्मावती देवीचा वधू स्वरूपात स्वीकार करून तुमची मनोकामना पूर्ण करीन. सुमती मातेचे दुःख दूर करीन. तिचा लाडका पुत्र सर्व पुत्राप्रमाणे नवरदेवाच्या स्वरूपात नटलेला न पाहता एका यतीच्या रूपात वैराग्य धारण केलेला पाहून ती दुःखी झालेली आहे. नंतर श्रीपाद आपल्या मातेकडे वळून म्हणाले, आई, तू आणि अनुसया माता मला वेगळ्या वाटत नाहीत. तुमच्या दोघींच्या मनोकामना मी कल्की अवतारात पूर्ण करीन.
आई, तुझ्या गर्भातून जन्म घेतल्याने मी केवढा महान झालो आहे. तुझ्या वात्सल्य अमृताने माझे भरणपोषण झाले आहे. माझी बहीण वासवीने केवढे महान कार्य केले आहे ते पाहिलेस ना? मला भूक लागलेली असताना माझे लहान बालकात रूपांतर करून अनुसया मातेजवळ दुग्धपान करण्यास पाठवले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, भविष्यकाळात माझा दरबार पक्क्या इमारतीमध्ये परिवर्तित होईल. यात गोधनसुद्धा असेल. त्यात माझ्या कित्येक लीला प्रदर्शित होतील. हा माझा डोळ्याने पाहिलेला भविष्यकाळातील अनुभव आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. तेथे जन्मलेल्या पीठापुरमहून आलेल्या सर्व भाविकांना गाढ निद्रा लागली. थोड्या वेळातच ते सर्व अदृश्य झाले. त्यावेळी आश्चर्याने पाहत असलेल्या शंकरभट्टास श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या सानिध्यात कोणतीही राक्षसी माया कार्य करू शकत नाही. मी त्यांना सर्वांना सुरक्षित रीतीने पीठिकापुरममध्ये नेऊन पोचवले आहे. ही एक महान अनुभूती होती. मला जे ज्या भावाने भजतात त्या भावाचे मी त्यांचे रक्षण करतो. हे माझे व्रतच आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय एक्केचाळीसावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बेचाळीसावा. श्रीपाद प्रभूंचे स्त्री पुरुषांना संबोधन. श्रीपाद प्रभू प्रत्येक गुरुवारी पंचदेव पहाड या स्थानी सत्संग करीत असत. श्रीपाद प्रभू कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत जात. त्यांची पावले ज्या ठिकाणी पडत त्या त्या ठिकाणी एक कमळ विकसित होत असे. त्या कमळावर श्रीपाद प्रभूंच्या पावलांचे चिन्ह उमटत असे. ते कसे घडत असेल ते मानवाच्या बुद् सीमित बुद्धीला न उलगडणारे कोडे होते. कृष्णा नदी ओलांडून आल्यानंतर सर्व भक्तगण त्यांचे भव्य स्वागत करीत. सायंकाळपर्यंत सत्संग चालू असे, परंतु ते पुन्हा पाण्यावरून चालत नदी पार करून पलतडी जात. त्यावेळी सारे भाविक त्यांचा मोठ्या श्रद्धाभावाने जय जयकार करीत. रात्रीच्या वेळी प्रभू एकटेच कुरुगड्डी येथे राहत. श्रीपाद प्रभू स्वतःपेक्षा मोठे असलेल्या महिलांना अम्मा सुमती अथवा अम्मा तल्ली असे संबोधन करीत. त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या स्त्रियांना ते अम्मा वासवी किंवा अम्मा राधा आदी नावाने बोलवीत असत. त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असलेल्या पुरुषांना ते अय्या किंवा नायना या असे संबोधन करत. त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या मुलांना ते अरे अंबी किंवा बंगारू या नावाने बोलवीत असत. त्यांच्या आजोबाच्या वयाच्या असलेल्या वृद्धांना ते ताता असे संबोधन करीत. वृद्ध स्त्रियांना अम्मम्मा असे म्हणत. गुरुवार आणि शुक्रवार होणारा सत्संग प्रभूच्या इच्छेनुसार कधी कुरुगड्डीस तर कधी पंचदेव पहाडावर होत असे. रविवारी होणाऱ्या सत्संगात श्रीपाद प्रभू अत्यंत गहन अशा योगविद्येबद्दल चर्चा करीत. त्यानंतर दर्शनाला आलेल्या भक्तांना क्षेमकुशल विचारून त्यांच्या अडचणी प्रश्न मोठ्या प्रेमाने सोडवीत असत आणि अभयवचन देत. सोमवारच्या सत्संगामध्ये पुराणातील कथा सांगत असत.
आणि त्यानंतर भक्तांच्या समस्येचे निराकरण करत. मंगळवारचा सत्संग उपनिषदांचा बोध करण्यासाठी असे. यानंतर भक्तांच्या वैयक्तिक समस्यांवर चर्चा होऊन त्यावर उपाययोजना सांगत. बुधवारी वेद आणि वेदांचा अर्थ विवरण करून सांगण्यात येत असे. गुरुवारी गुरुतत्वाबद्दल विवेचन असे. यानंतर भक्तांच्या आधी व्याधी प्रभू मोठ्या शांतपणे ऐकून घेत आणि त्यांचे निराकरण करण्याचा उपाय सांगत. या दिवशी विशेष स्वयंपाक करून सर्वांना पोटभर सुग्रास भोजन असे. या भोजनाचे वैशिष्ट्य असे की श्रीपाद प्रभू पंगतीत सर्व काही स्वतः काही पदार्थ वाढीत. काही भाग्यवंतांना त्यांच्या हाताने घास मिळत असे. त्यांच्याकडे अन्नधान्याचा किंवा धनाचा कधीच अभाव नसे. शुक्रवारच्या सत्संगात ते श्रीविद्येबद्दल बोध करीत आणि सर्वांना विधिपूर्वक हळकुंडाचा प्रसाद देत. शनिवारी शनिवारी शिव आराधनेबद्दल बोध करीत. श्रीपाद प्रभूंचा सत्संग ज्यांना लाभला ते खरोखरी धन्य होत. श्रीपाद प्रभूंचे हृदय नवनीतासम मृदू होते. त्यांना भक्तांची दुःखे पाहवली जात नसत. त्यांच्या सत्संगात आलेला तो दुःखी श्रोता घरी जाताना अत्यंत आनंदात जाई. दरबारात कोणत्याही वेळी आलेल्या भक्तास भोजन मिळत असे. कधी जर शिजवलेले अन्न कमी असून प्रसादास आलेली मंडळी जास्त असली तर श्रीपाद प्रभू आपल्या कमंडलूतील जल भोजन पदार्थावर सिंचन करत असत. त्यावेळी ते पदार्थ आलेल्या सर्व भक्तांच्या आणि इतर सर्वांच्या भोजनोत्तरसुद्धा शिल्लक राहत असत. याप्रमाणे प्रभूंनी अनेक लीला केल्या. रात्रीच्या वेळी अनेक देवता कुरुगड्डीस विमानाने येत आणि श्रीपाद प्रभूंची सेवा करून सकाळ होताच महाप्रभूंचा आशीर्वाद घेऊन स्वस्थानी निघून जात. काही वेळा हिमालयातून काही योगी येत. त्यांचे देह अत्यंत कांतिमान आणि दैदिप्यमान असत. या योग्यांना श्रीपाद प्रभू स्वतः आपल्या हाताने भोजन वाढीत असत. श्रीपाद प्रभूंचे जेवण म्हणजे मूठभरच असे. ते वऱ्याचे तांदूळ आहेत अथवा ज्वारीचा भात असो किंवा रागी असो, त्यांच्या भक्तांचे पोट भरले की ते स्वतःचे पोट भरल्याची संतृप्ती त्यांना मिळत असे. श्रीपाद प्रभू सांगत असत की पितरांचे विधियुक्त श्राद्ध केल्यास त्यांना शांती लाभून मुक्ती मिळते. अष्टादश वर्णातील सर्वांना त्यांच्या धर्मकर्माप्रमाणे फळ भोगावे लागते. त्यात पक्षपात दृष्टी नसते. आज मिळालेली सु सुसंधी नेहमी मिळेल असे नाही. माझ्या पुढच्या अवतारात मला थोडे कठीण वर्तन करावे लागेल. भक्तगण ज्यावेळी आपल्या गुरुदेवांना नमस्कार करतात तेव्हा गुरु तो नमस्कार आपल्या स्वतःच्या गुरूंना पोचवतात आणि त्या त्यांच्या गुरूंना. याप्रमाणे आपल्या गुरूंना केलेला एक नमस्कार अनेक गुरूंना पोचतो. प्रत्येक शिष्यास गुरूंचा आशीर्वाद लाभतो. गुरूंच्या आराधनेने इहलोक आणि परलोक दोन्हीची प्राप्ती होते.
श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांना सांगताना असे सांगत की साधकांनो, आपल्या हृदयामध्ये भगवंताचे नामरूप धरून सदाचाराने राहून विहित कर्म करावीत. प्रत्येकाने धर्माप्रमाणे वर्तन करून त्यायोगे पूर्वीच्या पापांचा क्षय करून त्यानंतर पुण्यकर्ण पुण्यकर्म करून त्यांचा कर्ताभाव स्वतःकडे न घेतल्यास त्या कर्माचे शुभफळ प्राप्त होते. श्रीपाद प्रभूंच्या दिव्य वचनांचे पालन केल्यास आपली जीवननौका या भवसागरातून सुलभतेने पैलतरी पोचेल, यात तीळमात्र शंका नाही. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय बेचाळीसावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.